प्रणाम. आपल्याकडे काय माहितीये की आता काय आपणच मीडिया चालवतो आणि आपणच म्हणायचं मीडियावर विश्वास ठेवू नका. कधी कधी असं होतं की मी खूपच मीडिया संदर्भात, प्रिंटच्या संदर्भात 40%, 60% इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या संदर्भात म्हणतो की फार खोटारडे लोक आहेत हे. केवळ TRP करताना एखाद्याचे कपडे काढतील किंवा TRP करता एखाद्याला लाईव्ह मर्डरचं सुद्धा दृश्य दाखवतील. इतके हलकट, नीच आणि हे TRPचे असे वासनांध, कामांध असे लोक असतात ना, तसे हे TRP अंध लोक काही करतात. त्यामुळे वावड्या उठवणं, पुड्या सोडणं, गॉसिपलाच न्यूज बनवणं हा त्यांचा धंदा आहे. आणि मला हे पूर्वी मीही केलं आहे, मला खालीमान घालून सांगितलं पाहिजे की हे पूर्वी मी प्रचंड प्रमाणावर केलेलं आहे. पण आता समोर काय भाऊ तोरसेकरच्या संस्कारामुळे what ever it is, पण आता मला असं वाटतं की माझी विश्वसनीयता आणि खरं बोललं पाहिजे. ठीक आहे, लोकांना आवडो न आवडो, पण खरं बोलूया आणि खरं काय ते सांगूया. शेवटी नाही सांगत ना लोक खरं, तर मग नको त्या असं आहे, खऱ्या गोष्टी समोर नाही आलं तर खोट्या गोष्टींवर लोक विश्वास ठेवतात. मग तुम्ही खऱ्या सांगा, लोकांना पटल्या, आवडल्या, रुचल्या आणि सत्य आहेत याच्याबद्दल जर त्यांना खात्री पटली. आणि काही वेळेला काय होतं की आज दोन माझ्या प्रॉब्लेम होतात. मला माझे इंटरनल सोर्सेस पॉवरफुल असल्यामुळे काही गोष्टी कळतात, पण त्या मी एक्सक्लुझिव्ह म्हणून सांगेपर्यंत त्या माझे सोर्स आणखीन कोणाला बोलतात, मग त्या येतात दुसरीकडे पण. तर मग लोक म्हणतात अरे तुम्ही एक्सक्लुझिव्ह म्हणाले, जसं टीव्हीवर एकच बातमी, मुख्यमंत्र्यांचं काहीतरी कार्यक्रम चालू असतो आणि एक्सक्लुझिव्ह एक्सक्लुझिव्ह, अरे 10 चॅनलवर काय 200 चॅनलवर एक्सक्लुझिव्हच दाखवतात, सगळ्यांचेच कॅमेरे आहेत तुमच्या समोर, कसलं एक्सक्लुझिव्ह, तसं ते राहत नाही. दुसरी एक गोष्ट अशी होते की काही गोष्टी सिद्ध व्हायला काळ जावा लागतो. मी आज तुम्हाला काहीतरी सांगणार आहे, काही वेगळं सांगणार आहे, ते सिद्ध व्हायला सिद्ध होईल पण वेळ लागेल कदाचित. पण त्यावेळेला तुम्ही म्हणाल की हो अनिलजींनी हे तर 25 जानेवारीला सांगितलं होतं असं म्हणाल तुम्ही. मित्र कसं आहे माहिती आहे की सध्या अमित शहा यांच्या आणि फडणवीसांच्या संदर्भात भरपूर अफवा आहे, भरपूर चर्चा आहे, भरपूर गॉसिप आहे. आणि त्या गॉसिपचं स्वरूप साधारणतः असं आहे की मोदी फडणवीसांच्या बाजूने आहेत आणि अमित शहा हे एकनाथ शिंदेच्या बाजूनी 70% आणि 30% अजितदादांच्या बाजूने आहेत. म्हणजे 100%चीच विभागणी मी करूनच टाकली. मग ते फडणवीसांच्या बरोबर नाही आहेत आणि फडणवीसांचं त्यांचं काही फारसं सख्य नाही असं तरीचं आहे चर्चा आहे. ती तुम्ही सोशल मीडियापासून सगळीकडे प्रिंट इलेक्ट्रॉनिक बघता असाल.
दिल्लीत सुद्धा मोदी शहांच्या एकात्मतेबद्दल किंवा ऐक्याबद्दल किंवा अभेद्य आहे ते किंवा अद्वैत आहे, त्यांचा चांगला शब्द आहे अद्वैत, याच्याबद्दल सुद्धा असेच भरपूर गॉसिप केलं जातं की नाही, अमित शाह मोदींचं पटत नाही. इथे पण अमित शाह आणि फडणवीसांचं पटत नाही. आणि हे तर म्हणजे हे किती स्ट्रॉंग रुमर्स असतील किंवा स्ट्रॉंग बिलीफ असतील लोकांचे की हे जे मी सांगतोय तुम्हाला ते हे तर मला चंद्रकांत दादा पाटलांनी सांगितलं होतं ना, मागचा मोठा इन्सिडेंट झाला त्यावेळेला, की अमित शाह विरोधात आहेत फडणवीसांच्या, त्यांना ते नको आहेत. तर पुढे प्रत्यक्षात काय घडलं वगैरे सोडा, पण म्हणजे त्या लेव्हलपर्यंत आज बावनकुळे असो, तुमचे यांचे काय नाव ते आपले सुधीर मुनगंटीवार, त्यानंतर ते वडेट्टीवार आणि मुनगंटीवार माझा घोटाळा होतो बऱ्याच वेळा. ते विजय वडेट्टीवार आपल्या काँग्रेसचे, ते सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार, विनोद तावडे, पंकजा मुंडे, हे सगळी जी लॉबी आहे ही फडणवीस आणि अमित शहांमध्ये गॅप दाखवते. चंद्रकांत दादा, रावसाहेब दानवे, आता बावनकुळे पण, हे पण सगळे ना हे विघ्न संतोषी आहेत, फडणवीसांचे आतून जळणार आहेत त्यांच्यावर आणि काही करता येत नाही त्यांना, म्हणून ते गप्प आहेत. पण काय म्हणतात त्याला, आतून सगळे ज्वालामुखी आहेत ते फडणवीसांविरुद्धचे. तर तेही असं सांगतात की अमित शहा त्यांचं फडणवीसांचं काही सख्य नाही. मित्रांनो, मला आत्ता काही जी माहिती आहे तर त्याच्यामध्ये माझं जे शीर्षक आहे ना ते काय मी म्हटलंय की अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे अमित शहांना भेटले, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्याशी बोलले आणि बोलत असतात. दिल्लीला पण जाऊन ते भेटत असतात. मोदींना फॉर्मॅलिटी म्हणून भेटतात, पण इन्फॉर्मली आपलं सुखदुःखाच्या गोष्टी करण्याकरता. आणि त्यांचं सुख हे एकनाथ शिंदे आणि अजितदादांचं तुम्हाला खरं सांगतो, सुख हे सगळं त्या सत्तेत आहे आणि दुःख हे फडणवीसांमध्ये. त्यांना सारखं असं वाटतं की फडणवीस आपल्यावर अन्याय करतात. आता कसं आहे ना की पंकजा वगैरे सुद्धा हे लोक तक्रार करतात फडणवीसांविरुद्ध करत होते, म्हणजे तो खडसेपासून सगळे, तर त्यावेळी ते फडणवीसांचं नाव घेतात, कारण त्यांच्यामध्ये दम नाही की ते अमित शहा आणि मोदींचं नाव घेतील, मग ते फडणवीसांना टार्गेट करतात. हे नेहमीच आहे. यशवंतराव आपल्या तुमच्या शरद पवारांबद्दल बोलता येत नाही, मग त्यांच्या इतर पंटर लोकांबद्दल बोलायचं, निगेटिव्ह बोलायचं, असं उद्देशून त्यांना तसं फडणवीसांना टार्गेट करायचं पण नावं दुसऱ्यांची घ्यायचं असं चालतं. तर गंमत अशी आहे की अमित शहा आणि फडणवीस यांचं नातं नेमकं काय आहे?
असं सांगणं योग्य आहे की नाही मला माहिती नाही, पण हो, आत्ता आता किती वाजले रे? 12:15 झाले का? हां, 12:15. आता मी व्हिडिओ करतो. यापूर्वी 2-2.5 तास आधी दिल्लीतला माझा एक पत्रकार मित्र आहे आणि दिल्लीत कसं आहे ना, दिल्लीतली पत्रकारिता थोडी वेगळी असते. ते काय करतात माहिती आहे, एकेकाला, मुंबईत पण आहे काही प्रमाणात, पण दिल्लीत फारच आहे की त्यांनी त्या पक्षावरच कॉन्सन्ट्रेट करायचं. आता तर त्याच्या पलीकडे जाऊन पत्रकार जे सिनियर आहेत, तसे जरा अभ्यासू आहेत, परिपक्व आहेत, ॲनालिटिकल त्यांचं नॉलेज हे चांगलं आहे वगैरे वगैरे, त्यांना ना ते बीट म्हणून काय देतात माहिती आहे, पक्ष पण देतात, पण कधी कधी व्यक्ती देतात. तर माझा हा जो मित्र आहे ना, मोठ्या इंग्रजी दैनिकातला आहे, तर त्याच्याकडे भाजपची बीट आहे, पण भाजपमध्ये फक्त अमित शाह त्याच्याकडे आहे. म्हणजे अमित शहाचं सगळं ॲक्टिव्हिटीज कव्हर करणं, हे करणं, आणि हे म्हणून नाही, म्हणजे त्यांचं काहीतरी ते स्पॉन्सरशिप म्हणून वगैरे नाही, पण त्यातला दिलेला PhD करायचा <laughs> विषय जो आहे तो अमित शाह आहे. आत्ता 2 तासापूर्वी, 12 ना 2 11, मला वाटतं 10 सव्वा 10च्या सुमाराला, कारण मला त्याचा आधी फोन आला होता. तो म्हणाला, अनिल, आज मी बंगल्यावर जातोय आणि अमित शहांची माझी भेट आहे. मी म्हणाला, मला नंतर काहीतरी सांग ना जरा बाहेर पडल्यावर. तो म्हणाला, सांगण्यासारखं असेल किंवा अलाउड असेल मला, किंवा फारच ऑफ the record असतं काही वेळेला, आता मी पण बोलतो ना, तर नाही सांगणार मी तुला, पण मी भेट करायला जातोय. तर मी म्हटलं, 1-2 प्रश्न माझे तुझ्या मनाशी ठेवून तुझे म्हणून विचार. तर त्यातला एक प्रश्न म्हटलं असा घे की अजितदादा आणि एकनाथ शिंदेबाबत खरंच त्यांचे ॲटिट्यूड काय? आणि दुसरी गोष्ट अशी की फडणवीसांच्या भवितव्याबद्दल काही मोदी शहानी वेगळा विचार केलाय का? का आता त्यांच्या हाती राज्य जसं पूर्वी सम्राट सोपून द्यायचे किंवा ही जहागिरी तुझी, तशी फडणवीसांना महाराष्ट्र जहागिरी म्हणून दिलाय का? असं थोडं म्हटलं माझ्या मनात आहे, ते विचारतो. पण त्यावेळेला त्याने एक वाक्य वापरलं आणि माझा फोन कट केला. तो म्हणाला, अनिल, तू नेहमी लक्षात ठेव की भारतीय जनता पक्ष, सगळ्याच पक्षात असं थोडं, पण तो म्हणाला भारतीय जनता पक्षामध्ये मोदी आणि शहा हे गुड कॉप आणि बॅड कॉप खेळ खेळतात. म्हणजे मोदींनी गुड कॉपच्या भूमिकेत राहायचं आणि शहानी बॅड कॉपच्या, सगळ्या बाबतीत. ते म्हणाला, अपवाद नाही, सगळ्या बाबतीत. म्हणजे मोदींनी गोंजारायचं, अंजारायचं, कुरवाळायचं, थोपटायचं, गालावर गुच्छे घ्यायचे, आणि त्याला असं थोडंसं हे करायचं. हे ज्यावेळेस थर्ड डिग्री मेथडनी चौकशी केली जाते ना पोलीस स्टेशनमध्ये, कोठडीमध्ये, त्यावेळेला गुड कॉप बॅड कॉप खूप असतं बरं का. की एक अधिकारी येतो, हे दे दानादन, दे दानादन, मार सुटतो त्याला. मग दुसरा अधिकारी येतो, म्हणतो, अरे तो माणूस आहे, तो सांगेल ना, तू कशाला एवढं त्याच्यावर तुटून पडतोस? तर चल बाजूला, मी बघतो ते. तो ऐकेल ऐकेल आणि मग तो त्याला प्रेमाने जी गोष्ट तो मारून काढायचा प्रयत्न करतो ती हे प्रेमाने काढायचा प्रयत्न करतो आणि काढतो. अनेकदा गुडकॉपच, कारण तो त्यावेळेला सहानुभूतीचा भुकेलेला असतो, त्याला असे फटके पडलेले असतात. तर हे गुडकॉप बॅडकॉप जी थेरी आहे, प्रॅक्टिस थेरी नाही, ती मोदी शाह पण करतात सगळ्या भारतातल्या विविध राजकारण्यांबाबत, असं त्याचं निरीक्षण आहे. मी सहमत आहे त्याच्याशी. आणि महाराष्ट्रामध्ये त्याचं म्हणणं असं आहे की फडणवीस आणि अमित शहा, मोदी फार महाराष्ट्राबाबत हे नाही आहेत, संवेदनाशील आहेत पण म्हणजे फार इन्व्हॉल्ड नाही आहेत, असा चांगला शब्द आहे. तर ते म्हणजे गुडकॉप बॅडकॉपच्या भूमिकेत आहेत दोघं. दोघंही अत्यंत हुशार, चतुर, धूर्त, लबाड आणि कसा खेळ खेळायचा आणि लोकांना कसं संभ्रमात ठेवायचं, भ्रमात ठेवायचं, गंडवायचं, बनवायचं वगैरे वगैरे, त्याच्या आधीचे शब्द नाही मी वापरत. याच्यात दोघंही माहीर आहेत आणि दोघांनाही आपलं टार्गेट काय आहे ते माहिती आहे. त्यांचाही फडणवीसांनी यांचा गुडकॉप बॅडकॉप खेळ चालू आहे. फडणवीसांनी ज्यांना दुखावलं त्यांच्या जखमेवर यांनी फुंकर घालायची. फडणवीसांनी कुठे जखम केली की यांनी त्याला जेव्हा मलम लावायचं, कुणी? अमित शहानी. तर त्यामुळे पण हे आमचे काय म्हणतात त्याला अजितदादा एकनाथ हे फडणवीसांकडून दुखावले की पक्षापासून दुरावत नाहीत, महायुतीपासून दुरावत नाहीत. याचं रहस्य आहे की यांनी दुखावायचं हे ठरलेलं आहे आणि त्यांनी फुंकर घालायची हे पण ठरलेलं आहे. लगेच अमित शहांकडे जातात, त्यांचा अजून भरोसा आहे. मी सांगितलं की तुम्ही अमित शहाच्या भरोशाने, अमित शहांनी एकनाथ शिंदेना सांगितलेल्या सगळ्या गोष्टी नाही झाल्या, नाही झाल्या ना. अमित शहांनी सांगितलं होतं की या 2024ची जी आपली निवडणूक झाली ना, त्यानंतर तुम्हीच मुख्यमंत्री होणार. कुणी सांगितलं होतं? अमित शहानी. कुणाला? एकनाथ ना. मी तुम्हाला सांगतो ना, मग मला त्यांनीच सांगितलं असं मी म्हटलं तर चालेल का तुम्हाला? त्यांना खात्री होती हो की आपणच मुख्यमंत्री होणार आणि 2.5 वर्षानंतर फडणवीस होणार. पण ते गुडकॉप बॅडकॉपमध्ये कशी स्ट्रॅटेजी झाली बघा की अमित शहांनी थोडं संभाल लो, थोडं पार्टी को इतना बहुमत मिला है, बीजेपी वाले सुनेंगे नहीं. आता म्हणजे त्यांनी ते पार्टीच्या कार्यकर्त्यांचा कसा दबाव आहे, प्रेशर, आणि आता नाही केलं तर फारच त्याची रिॲक्शन येईल, तुम्हालाही त्रास होईल वगैरे करून ते कसं समजावलं मला माहिती आहे, अनेकांना माहिती असेल ते. पण what ever it is, पण एकनाथ शिंदेनं मुख्यमंत्रीपद अमित शहांनी प्रॉमिस करून दिलं नाही. आणखीनही बऱ्याच गोष्टी प्रॉमिस आहेत त्यांच्या. एकाला राज्यपाल करणार होते ते, त्या माणसाला त्रस्त संबंधा शांत राहा. ते म्हणाले हा फार उपद्रव देतो, सिनियर आहे, त्याला कुठेतरी राज्यपाल करून टाका. ते म्हणाले करू. त्यांनी नाही केलं अजून, अजून नाही केलं. याद्या आल्या राज्यपाल. अजून अशा किमान मी एक 8-10 गोष्टी सांगू शकतो की जी चॉकलेट म्हणू <laughs> चॉकलेट दिलेली आहेत त्यांनी एकनाथ शिंदेना. अजितदादांची माझी माहिती थोडी जरा अपुरी आहे. मला कोणीतरी पकडलं पाहिजे माणूस की जो मला थोडं फिलिंग देईल. आमचा जितेंद्र उपयोगी पडला असता, पण तो गेला शरद पवारांकडे, त्यामुळे मला त्याच्याकडून ज्या माहित्या मिळतात त्या सगळ्या इकडल्या असतात, इकडे नाही आहे कोणी. आणि त्या परांजपे बिरांजपे या लेवलवर मी काही जात नाही. तर एकनाथ शिंदेंना जे काय आता आहे ना त्याच्याबाबत ते काल दोघंजण भेटले, याच्या आधी पुष्कळ वेळा भेटले, तर दरवेळेला फुंकर घालायचं काम हे करतात. म्हणजे कसं आहे की फडणवीसांनी आग लावायची, फडणवीसांनी ढुंगणाखाली तुम्हाला ऊब देणारी शेकोटी आहे म्हणून शेकोटी लावायची, पण ती शेकोटी अशी पेटवायची की ढुंगणाला चटकेच बसले पाहिजेत, ऊब कमी आणि चटके जास्त. हे फडणवीसांची पॉलिसी असते. ते ते अजितदादा आणि याला देतात चटके, किती चटके देतात काही वेळेला कसं आहे ना, सहनही होत नाही, सांगता येत नाही. एकनाथ म्हणाले की उद्धवची तशी अवस्था आहे, पण त्यांची अवस्था तशीच आहे अजितदादाची. अरे आणि बीजेपीच्या तर सगळ्याच नेत्यांची अवस्था फडणवीसांच्या संदर्भात सहनही होत नाही, सांगता येत नाही असं. पण is so dominant, so prominent आणि so much supported by Delhi people की आता त्यांची ही जागे महाराष्ट्र त्यांनी त्यांच्याकडे आंदण दिलाय. मुंबई भेट आंदण दिलं ना त्या इंग्रजाला कोणीतरी आपल्या यांनी, तसं त्यांना महाराष्ट्र आंदण देऊन टाकलं. कोणी? मोदी शहानी दिलाय. मग वरकरणी तुमचा राग जो आहे त्याचं प्रक्षोभात आणि प्रक्षोभाचं आंदोलनात, आंदोलनाचं विद्रोहात रूपांतर होऊ नये म्हणून थोडंसं स्प्रिंकल्स असतात ना, तुम्ही आता फाईव्ह स्टारला गेला असाल तर बघितलं असेल, तिथे असे पाण्याचे झोत नसतात, स्प्रिंकल्स असतात सगळीकडे. म्हणजे आग लागली, हे लागली तर तिथल्या तिथे ते स्प्रिंकल हे करतात. किंवा अनेक ठिकाणी तुम्ही जर सिगरेट प्यायलात तर लगेच वरचं स्मोक डिटेक्टर हे करतो. तर तसं हे स्मोक डिटेक्टर करून स्मोक हे करायचा, कंट्रोल करायचा, ते डमेज कंट्रोल म्हणूया का आपण. हां, शहा हे फडणवीसांनी डॅमेज करायचं, फडणवीसांनी सॅबोटेज करायचं. कुणाला? या दोघांनाही, स्वतःच्या पक्षातल्या लोकांना सुद्धा. याचं कारण फडणवीसांची अनियंत्रित, अनिर्बंध अशी सत्ता महाराष्ट्रामध्ये मोदी शहांना हवी आहे. त्यांना आता त्यांच्या हातातलं साधनच हे भाजप हे साध्य आहे, भाजपची सत्ता हे साध्य आहे. पुढल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 40-45 उद्दिष्ट फडणवीसांना दिलेलं आहे त्यांनी की 5 वर्ष महाराष्ट्र घ्या, पण मला 42-45 द्या. हे लांबची गोष्ट आहे, पण what ever it is. पण आता काल तुम्हाला काय वाटतं, काय झालं असेल?
नाही, थातूर मातूर काहीतरी. हा ठीक आहे. आता पालकमंत्री बाबा सुद्धा आता वाद आहे, तो नेला असेल काल त्यांनी. भरत गोगावले हा खास माणूस आहे ना एकनाथ शिंदेचा, त्यामुळे एकनाथ शिंदेच्या मला असं वाटतं बरं का, जे काय माझं जजमेंट आहे, बघूया आपण आता खरं ठरतं का, की गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद दिलं जाईल. आता तेवढ्यापुरतंच ते भेटले नाही, अनेक इश्यू आहेत आता फडणवीस आणि शिंद्यांमध्ये खूप इश्यू आहेत, बरेच आहेत, ते ते आपण एलेबरेट करू नंतर. पण आता पालकमंत्रीपदाच्या संदर्भात ते असा तोडगा काढतील की एक जागा ही नाशिकची जी आहे ती दादा भुस्यांना नाही देणार, कारण गोगावले खूप हट्टी आहे, चिडका आहे, रडका पण आहे. तर त्यामुळे त्याला जर शांत नाही केला तर तो उपद्रव करील. आणि कुणाला करील? तो फडणवीसांना नाही, तो ह्यांना करील, एकनाथना. तर त्यामुळे एकनाथजींचा पण पर्याय ते म्हणतील दोन रद्द केली आहेत त्यातलं द्या बाबा एक बीजेपीला, तिथे भुसे नाही झाले. त्या भुसे समजूतदार माणूस आहे आणि तो प्रेम करणारा माणूस आहे एकनाथ शिंदेबद्दल. गोगावले स्वतःवर आधी प्रेम करतो, मग शिंद्यांवर जमलं तर उरलं तर. <laughs> तर गोगावल्यांचं होईल आणि यांचं होईल. पण अनेक इश्यू आहेत आता फडणवीसांशी त्यांचे असलेल्या इश्यूमध्ये. फडणवीसांचा प्रत्येकाच्या खात्यातला हस्तक्षेप. अहो तुम्हाला फक्त एवढी बातमी आली की अधिकाऱ्यांचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांना नेमतायत, प्रत्येक मंत्र्याला सांगितलंय की एक माझा माणूस असणार, बरोबर नाही. त्यांचे पक्ष आहेत, त्यांनी कोणा अधिकाऱ्याला घ्यायचं हे त्यांनी ठरवावं. तुमचे गुप्तहेर कशासाठी तिथे? नाही आवडत आहे. पण आणखीन सामाजिक इकॉनॉमिक इश्यू फंड याच्याबाबत सुद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदे याचा जो महाराष्ट्र दौरा करतायत तो फडणवीसांना फारसा पसंत नाही. पण फडणवीस ज्या प्रकारे डॉमिनेट करतायत सगळं सीन, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेसमोर इलाज नाहीये, नाही तर एकनाथ शिंदे अवशेष आणि नंतर नामशेष करून टाकतील फडणवीस. आज त्या दौऱ्यांमुळे ते पुन्हा एकदा शिवसेनाच नाही नुसती जिवंत करत आहेत, तर ते स्वतः सुद्धा पिक्चरमध्ये राहणार आहेत. तो मोठा विषय मी घेतो नंतर. पण या मुद्द्याकडे येऊया की अमित शाह वाचवतायत का त्यांना? हा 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 म्हणजे कसं माहितीये की काही लोक असं असतात की ते तुम्हाला गळ्यापर्यंत पाणी येऊ देतात, नाकातोंडात जाऊ देत नाही. अमित शहाची पॉलिसी ही अशी आहे, गुड कॉप म्हणून, गुड कॉप. आता या ठिकाणी उलट आहे, तिकडे ते बॅड कॉप आहेत मोदींच्या संदर्भात, इथे ते फडणवीसांच्या संदर्भात गुड कॉप आहे, फडणवीस बॅड कॉप आहेत. तर ते त्यांना नाकातोंडात पाणी जाणार नाही असं आश्वासन देणार.
थोडं तुम्ही सांभाळून घ्या, थोडं मी बोलतो, मी फडणवीसांशी सांगतो त्यांना. आणि कसं आहे ना, वैयक्तिकरित्या किंवा पक्षीय हिताच्या दृष्टीने तुमच्या ज्या तक्रारी आहेत, ज्या क्लॅश होत आहेत फडणवीसांशी, भाजपशी नाही, भाजपात क्लॅश व्हायला भाऊ मारायला आहे कोण, कोणाशी क्लॅश करणार? कुठला नेता आहे भाजपमध्ये की ज्याच्याशी क्लॅश यांचा होऊ शकतो? कोणाचाच नाही, यांच्याकडे नाही त्यांच्याकडे नाही. पण फडणवीस वर्सेस जो क्लॅश आहे त्याच्यामध्ये वंगणाचं काम ते करतील. पण मग फडणवीस नाचवतात असं जो आरोप आहे आणि आहे आहे आहे, ते थांबेल का? नाही थांबेल. कारण फडणवीसांचा एक स्वभाव आहे. फडणवीस हे असं आपण बोलताना म्हणतो महाराष्ट्राची मोदी, हो की नाही? पण माझं विधान थोडं वेगळं आहे. मोदी आणि अमित शाह यांचं जे डेडली कॉकटेल कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे फडणवीस आहे. दोघांच्या मधली पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी, युक्तिवाद, चातुर्य आणि काय म्हणतात त्याला, समोरच्याची नाकेबंदी कोंडी करायची आणि तरी एक पळवाट ठेवायची, ज्या पळवाटीतून पटकन म्हणजे ICU मध्ये ठेवायचं, व्हेंटिलेटरवर ठेवायचं जबरदस्तीने, रोग छोटा असला तरी, पण ऑक्सिजन आणि व्हेंटिलेटर चालू झाला. हा आता अजितदादांनी यांच्याकरता अमित शाह म्हणजे व्हेंटिलेटर झालाय आणि मूळ जे दुखणं आहे त्यांचं ते फडणवीस आहे. नाचवणार का वाचवणार? वाचवणार. याचं कारण 5 वर्ष हे सत्ता चालवणार, सत्ता टिकवणार. मग त्यासाठी या दोघांना चुचकारणार, असं करणार, चुचकारणार आणि विरोधात जाऊ देणार नाहीत. पण कट टू साईज करण्याचा कार्यक्रम जो फडणवीसांनी आखलाय त्यांनाही सांगणार चालू ठेवा. पण अमित शाह हेच खरं पूर्वी यांचं संरक्षक पद होतं, एकनाथजींचं होतच होतं, कवच कुंडल होती अमित शाह. ही आता कुंडलं राहिली आहेत, कवच राहिली आहेत की नाही याच्याबद्दल मला मनात शंका आहे. आणि त्यांचा मित्र असला तरी मला हे बोलायला पाहिजे असं मला वाटतं, की तुम्हाला सत्य समजावं म्हणून एक थोडंसं सावधपणाने या सगळ्या मोमेंट्सकडे बघा आणि फडणवीस नाचवणार या दोघांना यात शंका नाही, आणि ते वाचवणार एका मर्यादेपर्यंत, हाही माझा निष्कर्ष लक्षात ठेवा. हां, आणखीन एक सांगायचं राहिलं तुम्हाला, मी एक हिंदी चॅनल सुरू केलं आहे, अनिल थत्ते सवाल पे बवाल. त्याची रजिस्ट्रेशनसाठी मला 1000 सबस्क्रायबर पाहिजेत. आता हे 25-50 हजार लोक तुम्ही बघता, कधी जास्त बघता कमी बघता, पण तुम्ही बघता ना तर मला एक फेवर करा की माझ्या या, तुम्हाला बघायचा नाही बघायचा हिंदी ते ठरवा, पण तुम्ही माझ्या या अनिल थत्ते सवाल पे बवालला लागली सबस्क्राईब करा. मला 1000 फक्त पाहिजे सबस्क्रायबर. 5000 लोकांना तर मी स्वतःच्या मोबाईलवरून ब्रॉडकास्ट ग्रुपमधून पाठवतो, त्यांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही तेवढं मला सबस्क्राईब करा. 1000 करायला काय वेळ लागणार नाही, पटकन करा, म्हणजे माझं तिथलं जे सेटिंग आहे ते चालू जाईल बरोबर. मग रजिस्ट्रेशन मिळेल मला, मला जास्त व्हिडिओ करायची परवानगी मिळेल, माझा हिंदी चॅनल जरा दृढ होईल. स्पेशल विनंती, आत्ता लगेच वेळ नका घालू. अनिल थत्ते सवाल पे बवाल हिंदी न्यूज चॅनल, हिंदी यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.